प्रतापराव काका, 15 वर्ष तुम्ही खासदार आहे, तुम्ही केलं काय? या धाड परिसरामध्ये एखादा प्रकल्प आणला का दुर्मिळ काकांनी? काय आणला? काही पोरांना रोजगाराच्या सुविधा आणल्या का? काकाच्या नेतृत्वात एखादी दूध डेअरी झाली का? एखादा काकांना साखर कारखाना काढला का? एखादं अजून काय रोजगाराचं साधन उपलब्ध केलं का? एखादं धरण केलं 15 वर्षात काकानं? जे केलं ते भारत भाऊच्या काळातलं आहे जुनं. बरोबर आहे की? बरोबर आहे. मग याला म्हणतात विकास. यांनी काय केलं? यांनी फक्त 15 वर्ष दिल्लीत जाऊन तंबाखू मळली, तुमचीच तंबाखू, तुमचा चुना, मला फक्त फोकटात निवडून आणा, एवढा धंदा केला का? सोयाबीन बद्दल कधी प्रतापराव जाधव बोलले का हो? कापसाबद्दल कधी बोलले? कधी आमच्या मुस्लिम बांधवांबद्दल बोलले? कधी तरुणांबद्दल बोलले? कधी रोजगाराबद्दल बोलले? काहीच नाही. म्हणजे आपल्या खासदारांचं नाव सांगितलं की लोकांना त्यांचं नाव सुद्धा महाराष्ट्राला माहित नाहीये.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.